श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा उपयोगी अशा महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. तर पहिली नंबरची टिप्स आहे, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. दोन नंबर, डोसा बनवताना डोस्याचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा, त्यामुळे डोश्याचे पीठ तव्याला चिटकणार नाही. तीन नंबर, हिवाळ्यात खोबरेल तेल घट्ट होऊ नये यासाठी त्यात कॅस्टर ऑइलचे दोन ते तीन थेंब मिसळावेत. चार नंबर, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याच्या वाट्या तशाच न ठेवता उडदाच्या डाळीत ठेवा, म्हणजे त्यांना बुरशी येणार नाही आणि त्या जास्त दिवस चांगल्या राहतील. पाच नंबर, तोंड आल्यावर किंवा तोंडात फोड आल्यास हाताचे एक बोट दुधाच्या साईत बुडवून त्या जागी लावा, यामुळे चांगला आराम मिळतो. सहा नंबर, लाल मिरची पावडर बनवताना किंवा कुटताना तिला मोहरीच्या तेलाचा हात लावा, यामुळे तिचा लाल रंग वर्षभर कायम टिकून राहतो. सात नंबर, पुरण शिजवताना त्यामध्ये एक मूठभर तांदूळ घालावेत, म्हणजे पुरण चांगले घट्ट होईल. आठ नंबर, पुरणाची पोळी किंवा गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेमध्ये किंचित खाण्याचा सोडा घाला, यामुळे पोळ्या मऊ व हलक्या होतील. नऊ नंबर, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यावर त्यात नारळाचा चव घालून पुन्हा रवा भाजावा आणि नंतर शिरा करा, यामुळे तो जास्त चवदार होतो. दहा नंबर, पुरण शिजवताना हरभरा डाळ आणि एक चमचा तूर डाळ मिक्स करून शिजवा, म्हणजे पुरण चांगले शिजते आणि आमटीला कटही चांगला येतो. तर आजच्या दहा उपयोगी टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्यास लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.